23 वर्षांची निस्वार्थ सेवा, जात धर्माचा भेदभाव न करता जनसेवेचा वसा घेणारे दीपक सुधाकर मुळे, प्रभाग 29 मधून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार यांची एक मुलाखत.
सप्रेम जय महाराष्ट्र. प्रभाग 29 (ड) मधून मी सर्वसाधारण उमेदवार दीपक सुधाकर मुळे. माझ्या प्रभागातील सर्व माझी वडीलधारी मंडळी, माता भगिनी, बंधूंना दीपक मुळेचा सप्रेम जय महाराष्ट्र. मी प्रभाग 29 या ड सर्वसाधारण गटातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने मला उमेदवारी मिळालेली आहे. मी मागील 23 वर्षापासून हिंदू हृदय सम्राट सन्मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आपल्या या प्रभागामध्ये मागील 23 वर्षापासून सतत कार्यरत आहो, निरंतर सेवा देत आहो.
म्हणून परिचित आहात.
हो.
तर या भागातील तुम्ही या भागाकरता तुम्ही कोणते कोणते कार्य केले आहे?
सन 2010 मध्ये मी ग्रामपंचायत नरसाळा हुडकेश्वर ही निवडणूक लढलो आणि जनतेच्या आशीर्वादाने मी उपसरपंच या पदावर पोहोचलो. उपसरपंच असताना या परिसरात रस्ते नव्हते, शेतीची जमीन होती. त्या परिसरामध्ये मी रस्ते खडीकरणाचे, डांबरीकरणाचे रस्ते केले. पिण्यासाठी मोठे आंदोलन उभारून आणि पाण्याची सुविधा केलेली आहे. रस्ते, इलेक्ट्रिक पोल उभे केलेले आहे दलित वस्तीच्या फंडामधून. प्रत्येक नगरामध्ये वार्ड क्रमांक 6 मध्ये ट्रान्सफॉर्मर उभे केलेले आहे. त्यानंतर जे काही आपल्या मूलभूत सुविधा आहे नागरिकांच्या, त्या पुरेपूर सोडवण्यासाठी पुरेपूर प्रयत्न केलेले आहे. सन 19/7/2013ला नागपूर महानगरपालिकेमध्ये या ग्रामपंचायतचं विलनीकरण मी स्वतः उपसरपंच असताना केलेलं आहे आणि त्याच माध्यमातून आज नरसाळा ग्रामपंचायतमध्ये लवकरात लवकर महानगरपालिकेच्या माध्यमातून कॉर्पोरेशनचे नळाचे पाणी पोहोचलेले आहे. आणि एक टेक ऑफ सिटी या बिल्डरनी जे या परिसरामध्ये गारगोटी या परिसरामध्ये पाणी सोडलेलं होतं गडरचं, त्या साठी मी जवळपास सतत एक वर्ष लढा देऊन त्या नागरिकांसाठी ते पाणी परिसरातून बाहेर काढण्यासाठी जवळपास 450 ते 500 मीटरचा एक नवीन नाला तयार करून त्या नागरिकांना, शेकडो नागरिकांना त्या गडरच्या पाण्यापासून मुक्तता मिळवून दिलेली आहे.
तुम्ही निवडून आल्यावर येथील कोणत्या समस्या सोडवण्यासाठी प्राधान्य द्याल तुम्ही?
या परिसरामध्ये नागरिक जे आहे, नरसाळा हुडकेश्वर या परिसरामध्ये जवळपास अंदाजे नाही काहीतरी 80% लेआउट हे अनधिकृत लेआउट आहे. ते बरेचसे नागरिक 100 रुपयाच्या स्टॅम्पवर, कब्जापत्रावर त्यांची घरे बनलेली आहे. म्हणजे ते स्वतः घरमालक असून सुद्धा एक प्रकारे किरायाने राहत आहे. नागपूर महानगरपालिकेच्या जे ग्रामपंचायत हस्तांतर केली त्यावेळेला सन्माननीय बावनकुळे साहेब यांनी आश्वासन दिले होते की मी तुमचं पूर्णतः डेव्हलपमेंट चार्ज 1 रुपयाही लागणार नाही, तुमचा कर माफ मी केलेला आहे आणि तुम्हाला 1 रुपयाही डेव्हलपमेंट चार्ज लागणार नाही. सर्वतोपरी मी शासकीय निधीतून हे पूर्ण तुमचा डेव्हलपमेंट चार्ज जमा केलेला आहे. या आश्वासनावर मागची पंचवार्षिक केला, जे 4 नगरसेवक निवडून आले होते या प्रभागातून, याच आश्वासनावर आले होते. परंतु NITच्या मार्फत या स्थानिक नागरिकांना आज दिशाभूल केली जात आहे. 20 रुपये प्रति चौरस फूट याने डेव्हलपमेंट चार्ज मागितला जात आहे. परंतु जे कब्जापत्र आहे, पावरा पटरणी आहे आणि बरेचसे लेआउट अनधिकृत आहे, बरेचसे सातबारे अजूनही शेतमालकाच्या नावावर असल्या कारणाने येथील नागरिकांना RL निघणे हे शक्यच नाही आहे. अशा NITच्या मार्फत नागरिकांना सूचनापत्र म्हणजे नोटीस दिलेली जात आहे. त्यांना म्हटलं जात आहे की ज्यांचे कब्जापत्र आहे त्यांना तुम्ही रजिस्ट्री सादर करा, ज्यांचे पावर ऑफ अटर्नी आहे त्यांनाही म्हटलं आहे की आपण रजिस्ट्री सादर करा आणि ज्यांचे रजिस्ट्री आहे त्यांना म्हणता की तुम्ही सातबारा फेरफार करून सादर करा आणि नागरिकांनी जे 3000 रुपये भरलेले आहे हे 3000 रुपये त्यांना वापस परत मिळणार नाही असं त्या नोटीसमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. म्हणून त्यासाठी मला त्या आणि 2012ला ग्रामपंचायतनी जो डेव्हलपमेंट चार्ज डेव्हलपमेंट प्लान तयार केला होता, त्या डेव्हलपमेंट प्लानचं सुद्धा त्या ज्या 4 पुढाकार घेऊन समोर त्याला मंजुरी मिळालेली नाही आहे. हे जो डेव्हलपमेंट प्लान आहे आणि नागरिकांचा जो अनधिकृत लेआउटचा प्रश्न आहे, रजिस्ट्रीचा प्रश्न आहे, तसेच NIT मार्फत ज्या नोटीस दिल्या यासाठी लढा देऊन या नागरिकांना त्यासाठी त्यांच्या डॉक्युमेंटेशनमध्ये पूर्णता करण्यासाठी मी विशेष प्रयत्न करणार आहे.
ते मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी एकच मतदारांना आवाहन करेल, आपण मागील 25 वर्षापासून सन्माननीय बावनकुळे साहेब यांना आमदार म्हणून निवडून दिलेला आहे. त्यांची जिल्हा परिषद होती, पंचायत समिती त्यांच्या हातात होती, ग्रामपंचायत त्यांच्या हातात होती. मागची पंचवार्षिक सुद्धा हे भारतीय जनता पार्टीच्या चारही नगरसेवकांच्या हातात होती. नगरसेवकांनी आपल्या फंडातून, आपल्या प्रभागामध्ये स्वतःच्या फंडातून 1 रुपयाचं सुद्धा कुठं बोर्ड लावलं असेल, विकासाचे कामं केली असेल, हे कुठंच दिसत नाही आहे. सर्व नागरिकांच्या निदर्शनात आलेले आहे. विकास हा फक्त त्यांच्या घराच्या आजूबाजूच्या परिसरात केलेला आहे. आजही नागरिकांना चालण्यायोग्य रस्ते नाही आहे. गटर लाईनच्या नावाने सगळे रस्ते खोदून ठेवले जात आहे. विधानसभेच्या वेळेला रस्ते बनवले गेले, 2 वर्ष अगोदरपासून गटर लाईनचा निधी मंजूर झाला. आधी गटर लाईनचे कामं करायला पाहिजे होते, त्यानंतर जो करोडो रुपयाचे रस्ते बनवले त्यानंतर ते रस्त्याचे कामं व्हायला पाहिजे होते. हे यांच्याकडे डेव्हलपमेंट प्लॅन काहीच नाही आहे. आज बनवलेले रस्ते चांगले रस्ते खोदणे चालू आहे, नवीन रस्ते सिमेंटीकरण केले आहे जे 6 महिन्यात, 8 महिन्यात, 1 वर्षामध्ये ते फोडून यांनी गटर लाईन साठी पुन्हा ते फोडणं चालू आहे. एकच काम म्हणजे जो जनतेचा जो पैसा आहे याचा सर्रास यांच्याकडून, महानगरपालिकेकडून आणि यांच्या जे जनप्रतिनिधी आहे सध्या आहे आमदार साहेब यांच्या मार्फत सर्रास जनतेच्या पैशाचं हे नुकसान करत आहे.
करिता प्रभाग 29 मधील सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी आणि मतदार बंधू आणि भगिनींना माझी नम्र विनंती आहे की मागील 23 वर्षापासून मी आपल्या सतत सेवेत आहे, अविरत सेवेत आहे. कोरोना काळामध्ये हे लोक घराघरी बसले असताना आज यांचे करोडो रुपये इलेक्शनमध्ये हे खर्च करत आहे, परंतु कोरोना काळामध्ये मी घरपोच जेवण दिले आहे. रोजचा 700, 800, 1000 लोकांचा स्वयंपाक बनवून घरपोच जेवण दिलेले आहे. औषधी निशुल्क दिलेले आहे, फळे भाज्या निशुल्क दिलेले आहे. जवळपास 15,000च्या घर वरते घर मी सॅनिटायझिंग करून दिलेले आहे. जे नागरिक घरीच मृत्युमुखी पडले त्यांना अंतिम संस्कार सुद्धा मी केलेले आहे, त्यांचं राखड विसर्जन सुद्धा मी केलेलं आहे. करिता मी सतत आपल्या शेतीत आहो, सेवेमध्ये आहो. आजही माझे ब्लड बँकच्या ब्लड डोनेशनच्या कॅम्पच्या माध्यमातून शेकडो नागरिक, विद्यार्थी, मित्रबंधू आहे, माझे शिवसैनिक आहे, हे आपल्यांना रक्तपुरवठा करत आहे. करिता मी विनंती करतो की ही जी आता निवडणूक आहे, सार्वत्रिक निवडणूक 2026ला, माझी जे कामं आहे हे कामं बघूनच आपण मला मतदान कराल. माझ्या या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून आपण मला प्रचंड बहुमताने विजयी कराल अशी मी आपल्या सर्वांना हात जोडून नम्र विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.